तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल व्हिडिओमध्ये. सॉरी जरा एवढे दिवस व्हिडिओ नव्हतो टाकू शकलो होतो. तर मित्रांनो, आपली जी गाडी आहे तर आपण चाललो आहे मुंबईला. तर मुंबईला जाण्यापूर्वी आपली जी गाडी आहे तिला आपल्याला पूर्ण पहिल्यासारखी बनवायची, ती ज्या कंडिशनमध्ये पहिले मिरर बिरर होते ते सर्व आपल्याला चेंज करून टाकायचे. तर एक्झॉस्ट विक्झॉस्ट पण आपण लावला होता, जो हा आहे बघा, हा जो आपला एक्झॉस्ट आहे, मागं हे व्हील लावले होते. अजून खालच्या साईडलाही आपण लाईटिंग बिटिंग थोडीशी केली होती, दिसली ही जी आपण लाईटिंग केली होती, फोकस ओके, ही जी लाईटिंग केली होती इकडे खालच्या साईडला पण आहे. तर ही जी लाईटिंग आहे थोडं ब्लर येतं आहे, पण ते माफी करा. तर हे आपण जे मिरर लावले आहेत, अजून ही फॉग लाईट लावली होती आणि हा आतमधला बल्ब ठेवून देणार आहोत. आणि हे सर्व आपल्याला काढायचं आहे. हे आतमध्ये रबर लावलं होतं, सर्व काढणार आहोत. आजचा व्हिडिओ याच्यावरतीच आहे, तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, गाडीला रिपेअर करण्याच्या अगोदर तुम्ही हिचा एकदा साऊंड ऐका आपण केलेल्याचा. आपला साऊंड आहे, हा काही आपल्या गाडीचा साऊंड होता. आणि हे असे वाले आपण फॉग लाईट लावलेले, दिसणार तर नाही, आता दिवस आहे, तर तुम्हाला मी हे करून दाखवतो. म्हणजे आधी आपण रात्र करूया. अरे
अरे, रात्र कशी झाली?
माझ्याकडे जादू आहे, तुला काय माहिती. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो मी कुठल्या पद्धतीने आपली लाईट जळते आणि कशी वाटते, तर तुम्ही बघा. ही आपण लाईटी लावल्यात इकडे पुढे ह्या साईडला. इथे लाल लाईट पण लावलेली होती, ती थोडीशी हे झाले. तर आता ही बघा लाल लाईट बी आहे. आणि इथे आपण लाईटी ह्या लावल्यात, जे आहेत फॉग लाईट, हे आपण आऊलवाली आणि पिलेवाली लाईटी लावल्या होत्या. ही वाली लाईटी पण आहेत. पूर्ण गाडी काही अशी दिसते, खूप छान दिसते. आणि ही असं काही फ्लेअर टाकते. चला आता आपण गराजमध्ये नेऊया आणि हिचे सर्व पार्ट्स काढूया.
तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो तोपर्यंत आपण टूल्स काय काय घेतलेत आपल्या गाडीला खोलण्यासाठी. तर पहिली बात, हे मिरर्स पहिले होते ते लावणार आहोत आणि हे आपले फिक्स पाने आणि हे रिंग पाने आणि हे आपण टी पाना आणि पकड आणि टेस्टर घेतले आणि हा आपला मोठा टूल बॉक्स जे हे सर्व काढण्यासाठी यूज होता. तर बघा कुठल्या पद्धतीने आपण पूर्ण गाडी. तर मित्रांनो, आपण आता काचा लावून टाकलेत हे वाले, आणि इथले वाले मिरर होते ते काढलेत, हे बसवले. आता हे वाले फॉग लाईट काढायचे.
तर मित्रांनो, हा आहे पहिला गाडीचा आवाज. आणि हा आत्ताचा आवाज. तर मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंतच होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच क्लिक करा. तर मित्रांनो, अन्य काही तुमचे मित्र असतील तर त्यांच्यापर्यंतही आपले व्हिडिओ पोहोचवा. जे काही मेकॅनिकबद्दल किंवा आपण जे काही व्हिडिओ बनवतो ते पोहोचवा. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. तोपर्यंत मी समेटतो.